सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
चोवीस तास गिरणा नदी पात्रात आंदोलकांनी अर्धनग्न जलसमाधी आंदोलन केले. प्रशासनाने काही ठोस भूमिका न घेतल्याने नार पार प्रकल्पाचे आंदोलन गिरणा नदी पात्रातून रस्त्यावर आले आहे. आंदोलकांनी आता रस्ता रोको केलेले आहे.
आमचं आंदोलन आता सोडणार नाही. आम्ही सांगितलं आम्हाला कलेक्टर नको, प्रांत नको, तहसीलदार नको, तुम्ही नियोजन करा तुमच्या कामाचं. आम्हाला आमच्या आंदोलनाचं लेखी पाहिजे. आम्हाला आम्हाला कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याचा वेळ नको घ्यायचा घ्यायचा होता. पण दुर्दैवाने जर अशा अमानुष पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण बघितलं जरांगे पाटलांच्या मराठा समाजावर आंदोलन करताना अशाच पद्धतीने अमानुष यांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज केला आणि तीच यांची नीती, तीच यांची कूटनीती, आंदोलन दाबून मारायचे, लोकांना दाबून मारायचे, दहशतीसारखे वागायचे, गुंडांसारखे वागायचे आणि या प्रवृत्तीचा निषेध गिरणा खोऱ्यातले शेतकरी आम्ही आज करतोय. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
अरे अरे जोर असेल ना जोर, या माझं आव्हान आहे कॅबिनेट मंत्र्यांना, या इथं बोला शेतकऱ्यांशी. तुम्ही खरं तुमच्या आईचं दूध पिला असेल ना, या इथं बोला तुम्ही. हा, या पोलिसांना काय पुढे करतात? हा, तुम्ही दंडे बंदुका घेऊन तुम्ही काय गोरगरीब शेतकऱ्यांना दमदाटी कराल का? अजिबात सहन करून घेणार नाही. आमचा बाप दादा भोळा होता, पन्नास वर्ष वाट पाहिली, ही नवीन पिढी वाट पाहणार नाही तुमच्या. आता या भूल थापा बंद करा. आठ बोलून मंदाराला आठ वर्षापूर्वी तुम्ही असंच पत्र दिलेलं तुम्ही राज्यपालांचं प्रशासकीय मान्यता, आणि परत तेच आता तुमचं चालू आहे. हे आम्ही आता सहन करून घेणार नाही. आणि त्यामुळे अत्यंत पवित्र भावनेने ज्या पद्धतीने आई घरामध्ये उपवास करते त्याच भावनेने गिरणा ही आमची माता आहे, त्या भावनेने आम्ही आंदोलन करते या ठिकाणी आलेलो आहोत. आणि पोलिसांच्या या दंडशाहीचा, पोलिसांच्या या गुंडगिरीचा निषेध करत जो पोलीस अधिकारी ज्यांनी लाठीचार्ज केला असेल, ज्यांनी गुंडगिरी केली असेल, त्याच्यावर तात्काळ सस्पेन्शनची कारवाई झाली पाहिजे.